जय जिजाऊ, जय जिजाऊ, हर हर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय भवानी, जय भवानी. तुमचं आमचं नातं काय?
धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी. हर हर हर.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, धर्मवीर संभाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
सारखं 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 कडला कडल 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 कडला कडला. दमन दमनी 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 दमनी.
मागा या मागा.
वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव Solapurमध्ये अत्यंत मोठ्या उत्साहाने साजरा होतो. पाळणा उत्सव असेल, मिरवणूक असेल, पहिल्यांदा प्रयोग करतोय आपण, महिलांची बाईक रॅली काढतोय आणि सगळ्या रणरागिणी मोठ्या उत्साहात या रॅलीमध्ये पारंपरिक सहभागी होत आहेत. काय सांगाल, किती उत्साह आहे?
तुम्ही तुम्ही बघताय Solapurात दरवर्षी मध्यवर्तीच्या वतीने, मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरा केला जातो आणि स- सबंध सोलापूरकर पण या पाळण्या सोहळा असेल, कुस्ती असेल तिकडे अ, सामील होत असतात. यंदाच्या वर्षी पाळणा सोहळा अजून मोठ्या प्रमाणावर व्हावा, त्याची वातावरण निर्मिती व्हावी, महिलांनी यावं, पुढाकार घ्यावं आणि हा महिलांचाच उत्सव आहे. जय जिजाऊ, आपण प्रत्येक घरात जिजाऊ तयार व्हावं या हेतूनेच हे कार्यक्रम करत असतो आणि त्यानिमित्ताने यंदाच्या वर्षी मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने ठरवण्यात आलं की आपण महिलांची शिवशोभा यात्रा काढू यंदाच्या वर्षी आणि महिला एवढ्या उत्साहाने अ, मोठ्या उत्साहात सामील होत आहेत
हॅलो.
आणि अ, येणाऱ्या काळात हाही एक अ, श- मध्यवर्तीतर्फे खूप मोठा कार्यक्रम होईल यात मला शंका वाटत नाही.
कुठून कुठे शोभायात्रा असणार आहे?
छत्रप छत्रपती संभाजी महाराज चौकाकडून आपण श- छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करून अ, नवी पेठ मार्गे राजवाडी चौकातून चौपाट मार्गे डाळिंबवाड्याचा समारोप करणार आहोत.
हो, खूप छान वाटतंय. आम्हा सगळ्या बायकांना आज शिवाजी महाराजांबद्दल पूर्वीपासूनच प्राऊड वाटत होतं आणि या छोट्या छोट्या स- स- जे जनजागृतीचे कार्यक्रम होतात ना, यामुळे पुढील पिढीला सुद्धा एक अ, आदर्श वाटेल असं वाटतंय, प्रेरणा मिळेल पुढील पिढीला सुद्धा.
जयंती अ, घराघरात शिवराय मनात मनात या संकल्पनेच्या हिशोबातून दोन हजार वीस सालीपासून आम्ही शिवजयंती हा प्रत्येक घरात एक सणासारखा साजरा झाला पाहिजे. मग जवळजवळ चार पाच दिवसांपासून वेगवेगळे उपक्रम घरापासून समाजामध्ये एकी पण निर्माण व्हावी या दृष्टीने आम्ही राबवत असतो आणि त्यातल्या त्यात महिलांचा सहभाग जेवढा जास्त करता येईल त्यानिमित्ताने पाळणा आणि यावर्षी बाईक रॅली म्हणजे यात अ, अजून तरुण स- युवतींना उत्साहाने सहभाग येता येईल त्यासाठी हे आयोजन केलं आहे. फक्त शिवजयंती हे एक सण, उत्साह हा ही परंपरा प्रत्येक समाजामध्ये आणि प्रत्येक घराच्या माध्यमातून जावी हा उद्देश आहे आमचा.
अ, असं खूप चांगलं वाटतंय, महिलांसाठी एक मोठं काहीतरी प्लॅटफॉर्म अवेलेबल करून दिलंय आणि मला असं वाटतं की महाराजांनी जे जे काही केलंय ते पुढच्या पिढीपर्यंत असं काहीतरी कार्यक्रम ऑर्गनाईज करून पोहोचावं.
काय संदेश द्याल तरुणांना या निमित्ताने शिवजयंती निमित्त?
अ, महाराजांनी एवढे कर्तृत्ववान गोष्टी केल्या आहेत, त्याप्रमाणे वागावं.